News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
चोरीचा माल विकून मौज केली, पण पोलिसांनी फ्री प्रवास थेट जेलपर्यंतच दिला. पारनेरच्या टोळीला वाटलं आम्ही भाई, पण पोलिसांनी दाखवलं भाई तुम्ही तुमच्या घरी. पारनेर, सुपा, बेलवंडी आणि एमआयडीसी भागात धुमाकूळ घालणाऱ्या नागेश विक्रम भोसले, पवन राजू भोसले, देविदास जैनू काळे, ऋतिक पैदास चव्हाण आणि उमेश रवी भोसले या चोरीच्या गोल्डन टोळीनं ऐनरात्री घरे फोडून सोनंनाणं, रोकड आणि इतर मौल्यवान वस्तू उचलल्या. माल विकून मौज केली, पण पोलिसांनी त्यांचा ऐशआराम उधळत सरकारी ट्रीटमेंट थेट जेलमध्ये नेऊन दिली. या टोळीला वाटलं आम्ही भाई, पण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अशी अद्दल घडवली की आता भाईगिरी नाही, फक्त चौकशीच्या खोलीत प्रश्नांचे प्रश्न रिपीट फक्त चौकशीच्या खोलीत पोलिसांचे प्रश्न आणि हो साहेब, नाही साहेब एवढंच उरलं. सोनं लंपास करून मौज करणाऱ्या या गुन्हेगारांनी बऱ्याच ठिकाणी धाडसी चोरी केल्या होत्या. पण पोलिसांनी त्यांचा हिशोब असा लावला की आता जेलमध्ये फुकटचं सरकारी जेवण मिळणार. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीण उपविभागीय अधिकारी संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी दिनेश आहेर व त्यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.